हाय, हॅलो, नमस्कार. Welcome to Hemangi Shelar YouTube channel. आज आपण एका नवीन रेसिपीसह भेटत आहोत, ती आहे kanda टोमॅटोची चटणी. रोज व्हेजिटेरियनवाल्यांना रोज भाजी काय करायची, भाजी काय करायची असा जर प्रश्न पडत असेल तर नक्कीच ही एक kanda टोमॅटोची चटणी एकदा ट्राय करून बघा. तर त्यासाठी मी काय घेतले, तीन मोठे कांदे घेतलेले आहेत, ते असे उभे चिरून घेतले. जसे आपण कांद्याच्या भजीसाठी कांदा चिरतो तसा आपल्याला कांदा चिरून घ्यायचा आहे. इकडे गॅसवर मी कढई गरम करत ठेवलेली आहे आणि जो हा जो उभा चिरलेला आपण कांदा आहे तो सगळा आपण कढईमध्ये ॲड करणार आहोत. कढईमध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे, पण तेल घाल मी अजूनही कढईमध्ये तेल घातलेलं नाही आहे. नुसताच आपण हा कांदा गरम कढईमध्ये मऊ करून घ्यायचा आहे आणि नंतर आपण त्याच्यावर तेल घालून घेणार आहोत. इकडे तीन का मोठे कांदे घेतलेले, त्यासाठी दोन टोमॅटो मी घेतलेले आहेत. टोमॅटो खूप बारीक चिरायचा नाही आहे, थोडासा असा मोठाच चिरायचा आहे. आपण आता हे टोमॅटो चिरून घेऊया. ही चटणी भाकरीबरोबर, पोळीबरोबर खूप छान लागते, तर नक्कीच ट्राय करून बघा तुम्ही. kanda टोमॅटोची चटणी तुम्हाला आवडते का बघा. खूप छान रेसिपी आहे. मी याच्या आधी कधी खाल्ली नव्हती, पण इकडे सासरी आल्यापासून इकडे माहीत झालं की अशी चटणी करतात. मग ती चटणी खाऊन मला खूप आवडली ती चटणी. मग मी आता नेहमी कां पोळ्या केल्या किंवा काही केलं तर मग त्याच्याबरोबर ही चटणी नक्की करते. डब्यालाही तुम्ही मुलांना शाळेमध्ये देऊ शकता ही चटणी kanda टोमॅटोची. जसं आपलं वांग्याचं भरीत कसं लागतं त्याचप्रमाणे सेम ही चटणीची टेस्ट असते. तर कांदा आपला व्यवस्थित मऊ होतोय, गोल्डन कलरसुद्धा आलेला आहे कांद्याला, बघताय तुम्ही. एकीकडे इकडे काम करता करता कांद्याकडे सुद्धा लक्ष द्यायचं, नाही तर तो कांदा सगळा करपून जाणार, तुमच्या चटणीची अख्खी टेस्ट बिघडेल. म्हणून असा कांदा वर खाली करून घेतला की त्याच्यात आपण तेल घातलेलं आहे. आता आता वरून आपण तेल घालतोय. तेल घातल्यानंतर चवीनुसार मीठसुद्धा घालायचं आणि तो कांदा परत मिक्स करून घ्यायचा आहे व्यवस्थित. कांद्याचा बघू शकता कलर बदलला आहे, गोल्डन ब्राऊन आपला कांदा झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत मीठ. चवीनुसार मीठ घातलं आहे, हे बघा चवीनुसार मीठ घालायचं. मिठाचं प्रमाण थोडं बेतानेच, कारण का आत्ता जरी कांदा आपल्याला असा खूप दिसत असला तरी शिजल्यावर कांदा आणि टोमॅटोचं प्रमाण कमी होतं. जर मीठ जास्त न मीठ आधीच घालताना कमी घाला, नंतर जर कमी वाटलं तर आपल्याला घालता येईल, पण जास्त झालं तर आपण काही करू शकत नाही, त्याच्यामुळे मीठ जरा बेतानेच घाला. असा हा कांदा बघताय तुम्ही, मस्त असा अर्धवट शिजलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये हा टोमॅटो जो चिरलेला आहे तो घालून घेऊया. चिरलेला टोमॅटो कांद्यामध्ये घालूया.
आता याच्यात पाणी घालायची गरज नाही, कारण का टोमॅटो घातला आहे त्याच्यामुळे त्या टोमॅटोला पाणी सुटेल, कांद्यावर मीठ घातलं त्याच्यामुळे त्यालासुद्धा पाणी सुटेल, त्याच्यामुळे आपोआप ते शिजून जाईल. इकडे kanda टोमॅटोची चटणी बरोबर खाण्यासाठी मी पोळ्यांची कणिक भिजवून ठेवली. जवळजवळ पंधरा मिनटं मी कणिक भिजवली, जेणेकरून पोळ्या मस्त आपल्या मऊ लुसलुशीत होतील. त्याच्यावर झाकण ठेवू, झाकण ठेवून एक दोन तीन वाफ देऊ आणि मग सगळे मसाले याच्यामध्ये आपण ॲड करूया. एक नुसतंच आपल्याला चटणीकडे बघून जमणार नाही आहे, तर इकडे पोळ्यासुद्धा करायला घ्यायला लागतील. शारवी जर उठली तर काही काम करून देणार नाही, त्याच्यामुळे फुल स्पीडने आपल्याला कामं करावी लागतात. इथे आता मसाल्यांमध्ये गरम मसाला, घरगुती लाल मसाला, हळद, त्याच्यानंतर धने जिरे पूड हे असे मसाले घातलेत आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. मसाले वरच्यावर राहिले नाही पाहिजे, व्यवस्थित कांद्याला टोमॅटोला लागले पाहिजे, तसं मिक्स झालं पाहिजे. आणि मग वरतून झाकण ठेवून एक दोन वाफा अजून काढून घ्यायच्या, जेणेकरून मसाला आपला हा कच्चा नाही राहिला पाहिजे, व्यवस्थित शिजला पाहिजे. अशा प्रकारे आपली ही kanda टोमॅटोची चटणी रेडी आहे. त्याच्याबरोबर खायला आपण केल्यात गरमागरम पोळ्या. कशी दिसते kanda टोमॅटोची चटणी? झणझणीत नाही, तुम्ही बाहेरगावी जाताना सुद्धा प्रवासामध्ये बरोबर घेऊन जाऊ शकता. शाळेत मुलांना टिफिनमध्ये सुद्धा अशी चटणी करून देऊ शकता. मुलं भाज्या खायला कंटाळा करत असतील तर ही kanda टोमॅटोची चटणी मुलांनासुद्धा खूप आवडते. करून बघा तुम्ही, मुलांना देखील आवडेल. त्याच्यानंतर ही व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे आपण. मसाला जो आपण वरून घातला, सगळे मसाले घातले, त्याच्या गुठळ्या व्हायला नको आणि व्यवस्थित एकजीव झाला पाहिजे या चटणीमध्ये मसाला, म्हणून ते व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. इकडे आपल्या पोळ्यासुद्धा करणं चालू आहे. एकीकडे चटणी, एकीकडे पोळ्या.
ही बघा आपली पोळी कशी मस्त टम्म अशी फुगलेली आहे का नाही. तर अशा प्रकारे पोळी, kanda टोमॅटोची चटणी या तर मग खायला. आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असे नवनवीन व्हिडिओ आणि रेसिपींसह पुन्हा भेटूया hemangi shelar YouTube चॅनलला. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.